नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जागृती शिक्षण संस्था संचलित भैरवनाथ विद्यालय, वाकी बुद्रुक या शाळेला नांदी फाउंडेशन महिंद्रा ग्रुप संचलित नन्ही कली या उपक्रमाअंतर्गत तब्बल 50 टॅब भेट स्वरूपात मिळाले आहेत. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शैक्षणिक विकासाला चालना देणारा आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या प्रवाहात आणणारा ठरत आहे. आजच्या आधुनिक युगात तंत्रज्ञानाच्या साह्यानं शिक्षण अधिक सुलभ, आकर्षक आणि परिणामकारक करण्याची गरज भासते. या पार्श्वभूमीवर मिळालेल्या टॅबमुळे विद्यार्थ्यांना e learning, digital classes, video lectures, quiz आणि ॲक्टिव्ह लर्निंग ॲपच्या माध्यमातून स्वअभ्यासाची सवय लागणार आहे. शिक्षकांनाही अध्यापन अधिक प्रभावी आणि विद्यार्थी केंद्रित बनवण्यास मदत होणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी नांदी फाउंडेशनचा प्रकल्प अधिकारी सौ वर्षा चौधरी तसेच सहयोगी मार्गदर्शक शिक्षिका राजश्री टोपे आणि अश्विनी मोहिते यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. हा अभिनव उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री एस. आर. भालेकर यांनी नांदी फाउंडेशन व नन्ही कली उपक्रमाचे मनपूर्वक आभार मानले आहे. त्यांनी सांगितलं की ज्ञानाची दिशा बदलली की भविष्य उज्ज्वल होत आहे आणि नन्ही कलीसारख्या उपक्रमांमुळे हाच उजेड आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. भैरवनाथ विद्यालयाचा संपूर्ण परिवार, जागृती शिक्षण संस्था, ग्रामस्थ व माजी विद्यार्थी यांनी या उपक्रमाचं स्वागत करत नांदी फाउंडेशनचं मनपूर्वक आभार व्यक्त केले. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.